नमस्कार, स्वागत आहे तुमचं न्यूज लॉन्चर मराठीवर. मी Ashok Wankhede. उद्या सकाळपासून दुसऱ्या चरणाचं मतदान सुरू होईल. या मतदानाच्या चरणामध्ये बारा राज्यांतल्या अठ्ठ्याऐंशी सीट्सवर मतदान होणार आहे. तसं होतं एकोणनव्वद सीटवर, पण बैतूलमध्ये एका उमेदवाराचं निधन झाल्यामुळे ती निवडणूक आता सात तारखेच्या चरणात टाकल्यामुळे सात मईच्या इथे फक्त अठ्ठ्याऐंशी सीट असतील. दोन हजार एकोणीसचा जर आपण नती निकाल पाहिले तर या अठ्ठ्याऐंशी सीटमधल्या पन्नास सीट्स बीजेपीने जिंकल्या होत्या. बीजेपीची सहयोगी आठ म्हणजे अठ्ठावन्न सीट एनडीएला होते, काँग्रेसला एकवीस सीट होत्या आणि अन्यला नऊ सीट होत्या. जर आपण आकडे नुसत्या आकड्यांच्याच बाबतीत जर बोलायचं झालं तर एकूण एक हजार एकशे अठ्ठ्याण्णव उमेदवार उभे आहेत. त्यातले एक हजार सत्त्याण्णव पुरुष आहेत, शंभर स्त्रिया आहेत आणि एक किन्नर आहे, थर्ड जेंडर. एकवीस प्रतिशत लोक अशी आहेत उमेदवार, म्हणजे जवळजवळ दोनशे पन्नास यांच्यावर क्रिमिनल केसेस आहेत. आणि ज्या क्रिमिनल केसेस आहेत त्यामध्ये चौदा टक्के म्हणजे एकशे सदुसष्ट वर किडनॅपिंग सारखे अपराध आहेत, म्हणजे केसेस आहेत. तीन वर आणि चोवीस वर ही कोशिश म्हणजे या केसेस आहेत. पंचवीस महामहिम उमेदवार असे आहेत की ज्यांनी महिलांच्या विरुद्ध अपराध केले, ते आरोप आहेत. एकावर तर बलात्काराचा आरोप आहे. एकवीस लोकांवर हेट स्पीचचे आरोप आहेत. केरळमध्ये जो भाजपाचे अध्यक्ष आहेत, वायनाडमधनं लढतायत ते के सुरेंद्रन, यांच्यावर सर्वात जास्त म्हणजे दोनशे त्रेचाळीस केसेस आहेत. डॉक्टर एस के राधाकृष्णन एर्नाकुलममधनं लढतायत, बीजेपीचे उमेदवार आहेत, त्यांच्यावर दोनशे अकरा. आणि इडुक्कीमधनं काँग्रेसचे नेता डी कृष्ण कोसा क्रिया कोसा याच्यावर अठ्ठ्याऐंशी केसेस आहेत. जर सगळ्या केसेस जर आपण पाहिल्या तर काँग्रेसमध्ये पस्तीस, बीजेपीमध्ये एकतीस, सीपीआयचे पाच, एस पीचे चार, जेडीयूचे दोन, एस यूचे दोन, असे एस एस म्हणजे शिवसेना उद्धवचे दोन आणि शिवसेना शिंदेचे दोन हे गंभीर आरोपावाले उमेदवार आहेत. करोडपतीची कमी नाही.
टोटल बीजेपीमध्ये जेवढे बीजेपीने सीट लढले त्यात चौसष्ट करोडपती आहेत. काँग्रेस पाठीमागे बासष्ट करोडपतींना तिकीट दिलं. सीपीआयएम नेहमी गरिबांच्या गोष्टी करतात पण तिकडे पण बारा करोडपती उमेदवार आहेत. जेडीयू मध्ये दो आहे, समाजवादी पार्टीमध्ये चार आहेत, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे चार करोडपती आहेत आणि शिंदेच्या शिवसेनेचे तीन आहेत, टीएमसीचे जवळजवळ चार करोडपती आहेत. तसं पाहिलं तर काही लोक असे आहेत की ज्यांनी शून्य संपत्ती दाखवली, काही जणांनी पाचशे तो एक हजार पर्यंत आमच्याकडे आहे असं दाखवलं, पण ते सगळे याची मला वाटतं त्याच्यावर इन्व्हेस्टिगेशन करायला हवं, कारण इतक्या कमी पैशात ज्याच्याकडे पैसेच नाही तो पंचवीस हजार रुपये तरी कसे भरणार किंवा वर्गणी करून भरले का? जर आपण पाहिलं तर या निवडणुकीमध्ये पाच केंद्रीय मंत्री आपलं भविष्य म्हणजे आपली त्यांनी भविष्य दावा ठेवलं. राजीव चंद्रशेखर तिरुवनंतपुरममधनं आहेत, केरळ. गजेंद्र सिंग शेखावत जोधपूर राजस्थानमधनं आहेत. कैलाश चौधरी बा बाडमेरमधनं आहेत, ते पण राजस्थानमधनं आहेत. वीरेंद्र कुमार टिकमगड मध्य प्रदेशमधनं आहेत. शोभा करांदले बँगलोर उत्तर कर्नाटकमधनं आहेत. दोन पूर्व उपमुख्यमंत्री भूपेश सिंग बादल भूपेश बघेल छत्तीसगडचे, ते राजनांदगावमधनं आहे. आणि एच डी कुमारस्वामी ते मांड्या कॉन्स्टिट्युएन्सीमधनं, ते कर्नाटकमधनं आहेत. स्पीकर ओम बिर्ला हे सुद्धा कोट्यामधनं आहेत. सेलिब्रिटीमध्ये म्हटलं तर हेमा मालिनी मथुरा बीजेपी, अरुण गोविल राम मेरठ, सुरेश गोदी गोपी त्रिचूर केरळमधनं, हे तिघं सेलिब्रिटी आहेत. हा जवळजवळ आकड्यांचा खेळ झाला. आणि महाराष्ट्रात तर बोलायचं असलं तर महाराष्ट्रामध्ये बुलढाणा जिथे शिवसेना वर्सेस शिवसेना आहे, अकोला जिथे आंबेडकर पण प्रकाश आंबेडकर उभे आहेत आणि धोत्रेच्या मुलांना तिकीट दिलेलं आहे, अमरावती हाय प्रोफाईल झाली नवनीत राणामुळे, बच्चू कडूमुळे, वर्धा जो भाजपाचा उमेदवार आहे त्याच्या मुलाचे व्याभिचाराचे पुन्हा समोर आलेत काही प्रकरण, त्यामुळे तो. यवतमाळ भावना गवळीला टाकून बाहेरची उमेदवार आणली, तिथे भावना गवळी आहात आहेत. हिंगोली, नांदेड, नांदेडमध्ये तर अशोक चव्हाण भाजपामध्ये जाण्यामुळे तिथे चित्र बदललेलं आहे. आणि हिंगोलीमध्ये सुद्धा ज्या उमेदवाराला द्यायचं होतं त्याचा भरपूर विरोध होता. आणि मग परभणी, ह्या आठ कॉन्स्टिट्युन्सीज आहेत जिथे निवडणुका होतील. पहिल्या फेरीजमध्ये जेव्हा चार झाल्या आणि त्या चारमध्ये नागपूर जर सोडली तर बाकी प्रत्येक ठिकाणी बीजेपी संकटातच होती असं दिसत होतं. कमीत कमी चर्चा अशी आहे. नागपूर पण टाईट होतं, पण गडकरी आपल्या स्वतःच्या व्यवहारावर आणि स्वतःच्या रिलेशनवर ती सीट काढतील एवढं आता नक्की झालं. पण ह्या ज्या सीट्स आहेत आजच्या ज्या मी तुम्हाला सांगितल्या त्यातल्या दोन या तीन सीट सोडल्या तर बाकी सगळ्या पाच जवळजवळ सीट भाजपासाठी संकटात पडलेले आहे. आणि हे संकट पुन्हा मी सांगतो, भाजपामधलं संकट हे विरोधी पक्षांच्या पेक्षा भाजपाच्या आतल्या भांडणामुळे जास्त दिसायला लागलेलं आहे. कारण बाहेरचे लोक इतके झालेत महाराष्ट्रात बीजेपीमध्ये की ओरिजिनल बीजेपीवाल्यांनी कोणाकडे जावं, कोणाकडे पाहावं असा कोणी त्यांचा वाली राहिलेला नाही. त्यामुळे नितीन गडकरींकडे जर पाहिलं म्हटलं तर ते स्वतः संकटात आहेत. आणि देवेंद्र फडणवीसांकडे जर जायचं तर देवेंद्र फडणवीसांच्याच मुळे आज भाजपाला हे दिवस दिसायला लागले की ओरिजिनल भाजपावाले कुठे जातील हे सांगता येत. त्यामुळं पहिलं जे चरण आहे त्याचा आता उद्या तुम्हाला त्याचे रिझल्ट मिळतील. पहिल्या फेजमध्ये मात्र सिक्स्टी नाईन म्हणजे एकोणसत्तर टक्केच्या जवळपास मतदान झालं आणि त्यामुळे भाजपाच्या माथेवर चिंतेच्या रेषा आल्या. बरेचसे लोक कार्यकर्ता का बाहेर निघाले नाही पहिल्या फेजमध्ये आणि कार्यकर्ते नाराज का आहेत, संघाचे काही ठिकाणी लोक बाहेर निघाले नाही. त्यामुळे मधात नागपूरला एका मोठ्या नेत्याची भेट झाली, पण ते संघवाले काही भेटले नाहीत. संघ कुठे नाराज आहे का? संघाची कार्यकर्ता म्हणतात नाही नाराज काही नाही, हे सगळे रुमर्स आहेत किंवा अशा वावड्या उठवल्या जातात, पण ते मतदानाच्या दिवशी दिसत नाही आहे कुठे मतदान होताना. खास करून सरकारी कर्मचारी जे मतदानाला नेहमी सरकारला मदत करतात ते सरकारी कर्मचारी यावेळेला उदासीन दिसत आहेत. कारण दहा वर्षात जेवढं सांगितलं गेलं तेवढं झालं नाही आणि कुठे ना कुठे त्यांच्याच पॉकेटला छिद्र झालं, खिशाला छिद्र पडलं. त्यामुळे तो एक नाराजीचा सूर आहे. सेकंड फेज आता एकदम तोंडावर आल्यामुळे जास्त काही त्यांना नवीन आखणी करता आली नाही. परंतु बनारसमध्ये अमित शहानी फार मोठी मिटिंग घेऊन येणाऱ्या तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या, सहाव्या आणि सातव्या फेजमध्ये आपण याला कसं काउंटर करायचं याचा प्रयत्न चालला आहे. परंतु पूर्ण देशात प्रत्येक राज्यातून जो एक सारखा आवाज उठतोय तो हा की तुम्ही उमेदवार देताना कधीही विचार केला नाही आणि या भरोशावर मोदीच्या चेहऱ्यावर आपण कोणालाही निवडून आणू शकतो, म्हणून तुम्ही जे उमेदवार दिलेत त्या उमेदवारांबद्दल नाराजगी, त्या उमेदवारांचं स्वतःचं अस्तित्व काही ठिकाणी नाहीच आहे, असे उमेदवार आल्यामुळे कुठे ना कुठे जे लोकल नेता आहेत ते कोऑपरेटिव्ह करत नाहीत, म्हणजे ते सहकार्य करताना दिसत नाही. त्यामुळे लोकल जे नेता आहेत ते सहकार्य करताना दिसत नाही. अशा वेळेला आता उमेदवार तर बदलू शकत नाही, त्यामुळे ज्या चुका झाल्या त्याची माफी मागतो पण कामाला लागा असं सारखं हे म्हणजे रिक्वेस्ट सारखी चालू आहे बीजेपीच्या मोठ्या नेत्यांकडनं. काही माझ्या जनरल सेक्रेटरी सोबत म्हणजे राष्ट्रीय महामंत्री जे आहेत भाजपाचे त्यांच्यासोबत सुद्धा गोष्टी झाल्या, तर ते म्हणाले की खरं आहे, पण आता काय करणार, कार्यकर्त्यांना पुन्हा आम्ही सांगतो की भाजपाचे जुने दिवस पहा, ह्या चुका पुन्हा होणार नाही, मोदी है तो मुमकिन है असं सगळ्यांनाच वाटायचं आणि म्हणून त्यांनी पाहिजे ते उमेदवार दिले, त्यांना वाटेल ते उमेदवार दिले आणि ते उमेदवार बहुत नमकीन है, नहीं चलेगा असं कार्यकर्ता म्हणायला लागले. त्यामुळे ही गोष्टी झाली असे दिस कमीत कमी आता तरी दिसून येतं. पण उद्याचं मतदान किती होईल ते पाहू. खरोखरच पुन्हा लोक बाहेर निघतील का की पुन्हा पहिल्या फेज सारखंच कुठेतरी मतदान मधात अटकेल, हे तर उद्या संध्याकाळपर्यंत कळेल. जेव्हा मतदान पूर्ण होईल तेव्हा पुन्हा एक वेळा झालेल्या मतदानाचा आढावा घेऊ. तोपर्यंत नमस्कार, पाहत रहा न्यूज लॉन्चर मराठी.